प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मौजे संख येथे कायदेविषयक जनजागृती शिबिर संपन्न. मौजे संख ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने एक दिवसीय कायदेविषयक जनजागृती शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात ग्रामस्थांना विविध कायद्याची माहिती देण्यात आली. महिलांचा सहभाग लक्षणीय होता, तर ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत सदस्य व स्थानिक नागरिकांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय उपाध्याय साहेब होते, तर तसेच जत बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार भमाने, सचिव ॲडव्होकेट चुडाप्पा करांडे हे होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट अशोक निटवे, ॲडव्होकेट धर्मेंद्र मालाड, ॲडव्होकेट आबासाहेब करे, ॲडव्होकेट डोंबाळे या मान्यवरांनी विविध कायद्याची माहिती दिली. या शिबिरात महिला संरक्षण कायदा, शिक्षणाचा हक्क कायदा, ज्येष्ठ नागरिकांचा कल्याण कायदा तसेच इतर महत्त्वपूर्ण कायद्यांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. कायदेविषयक अडचणी, हक्क व सुविधा याबाबत उपस्थितांना माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार यांचे विशेष सहकार्य लाभले. संख ग्रामपंचायतीचे सरपंच सुभाषचंद्र पाटील, सदस्य तसेच गावातील अनेक महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये कायदेविषयक जागरूकता वाढून त्यांच्या हक्काची जाणीव निर्माण झाली असून प्राधिकरणाचे वकील मंडळ आणि ग्रामपंचायत यासाठी विशेष कौतुक होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.